Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Kartik एकादशीसाठी विशेष रेल्वे. कार्तिक एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशाने मध्य रेल्वे सोलापूर विभागाकडून विशेष रेल्वेची सोय करण्यात आली आहे. 30 ऑक्टोबरपासून मिरज लातूर आणि सोलापूर मिरज मार्गावर एकूण 6 विशेष रेल्वे धावणार आहेत. मिरज लातूर अनारक्षित विशेष रेल्वे 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत दररोज सकाळी 7 वाजता मिरजेतून निघणार आहेत. सकाळी 10:15 वाजता पंढरपूर येथे पोहोचेल. तदनंतर दुपारी 3:30 वाजता ती लातूर येथे पोहोचणार. लातूर मिरज दुपारी 4 वाजता निघेल. सायंकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी मिरजेला पोहोचेल. दोन्ही गाड्यांच्या 6 फेऱ्या होतील. लातूर जिल्हा अनारक्षित विशेष गाडी दररोज सकाळी 6 वाजता लातूरहून निघेल. 10 वाजून 55 मिनिटांनी ती पंढरपूरला पोहोचेल. दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी ती मिरजेत पोहोचेल. मिरज लातूर रात्री 10 वाजता मिरजेतून सुटेल व लातूरला पहाटे 5:30 वाजता पोहोचेल. या दोन्ही गाड्यांच्या एकूण 12 फेऱ्या होतील. सोलापूर मिरज अनारक्षित विशेष गाडी दररोज सकाळी 7 वाजता सोलापूरहून सुटेल. सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी पंढरपूर तर दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी मिरजेत पोहोचेल. मिरज सोलापूर दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी मिरजेहून सुटेल. 2 वाजून 50 मिनिटांनी पंढरपुरात पोहोचेल. या गाडीच्याही 12 फेऱ्या होतील.